सोळाशो बावन्न बावन्न छप्पन रुपया सोळा साठ रुपया सोळा सत्तर पंचाहत्तर ऐंशी नव्याण्णव सतराशो रुपया सतराशो सतराशो एक रुपया सतराशो एक दोन दो अरे सत्तावीस सत्तावीस रुपया सतराशो सत्तावीस सत्तावीस रुपया दो तीन कर अठरा सोळाशो एकवीस रुपये सोळा एकवीस बावीस पीस रुपया दोन तीन करा चौदा एक्कावन रुपया साठ रुपया चौदा साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तरशे एक्क्याऐंशी चौदा नव्याण्णव पंधराशे बावीस रुपया पंधराशे बावीस बावीस रुपया दोन तीन करूया चौदा बेंशी चौदा ब्यान्न चौदा रुपया ब्यान्नव चौदा त्र्यान्नव पंचानव अठ्यान्न नव्यान रुपया चौदा पंधरा सो रुपया पंधरा सो एक दोन पंधरा पंधरा सोळा पंधरा सो सोळा रुपया सोळा रुपया दो तीन सोळा रुपया दो दो रुपया दो रुपया तीन रुपया सोळा सो तीन सोळा सो तीन तीन रुपया दो तीन तारफ महालक्ष्मी पंधरा सो साठ साठ रुपया साठ एकसठ पासष्ट सत्तर पचहत्तर ऐंशी नव्वद सोळा सो रुपया सोळा सो पाच रुपया सोळा दस गारह पंधरा अठरा बीस रुपया सोळा पचार सतरा सो रुपया सतरा सो पन्नास सतरा सो पन्नास रुपया पन्नास पन्नास अठ्ठाव साठ सत्तर पंचहत्तर सतरा सो रुपया पंचहत्तर दोन तर सुप्रिम तेरा सत्तेचा पन्नास एकोण सोळा पन्नास पंचावन्न अठ्ठाव साठ रुपया साठ रुपया सोळाशो साठ साठ रुपया दोन तीन पाच रुपया अठराशो आठ रुपया अठराशो आठ दस बारा पंधरा पन्नास रुपया अठरा पंचावन्न साठ पाच सत्तर पाच ऐंशी नव्वद नव्याण्णव एकोणवीस सो रुपया एकोणावीस एकोणनावीस एकोणासो एकोणावीस एकोणावीसशे रुपया दोन तीन कर सुप्रीम सतरा सत्याहत्तर अस्सी सतरा अठ्ठ्याऐंशी नव्वद सतराशो नव्वद रुपया नव्वद चौदाशो सत्तर अठारह सौ रूपया अठारह सौ पांच अठारह सौ पांच दस ग्यारह बारह पंद्रह सोलह अठारह बीस बाईस चौबीस छब्बीस छब्बीस रुपया अठारह सौ छब्बीस अट्ठाईस तीस बत्तीस चालीस पचास पंचावस साठ बासठ अठारह सौ बासठ बासठ रुपया बासठ नौतीस करोड़ ढाका जी